सबको ऐसे लग रहा था कि वो जो हमारा सपना था हिंदुस्तान पाकिस्तान अखंड भारत, वो हो जाएगा, अभी बस एक दो दिन में वो हो सकता है। अचानक क्या हुआ पता नहीं, लेकिन जो हमारी सेना वहां पाकिस्तानियों को खदेड़ रही थी, उनको रोका गया। तो ये वॉर किसने रुकवा दी? जैसे एक एडवर्टीजमेंट थी ना, वॉर रुकवा दी पापा, तो क्या इन्होंने operation sindoor भी रुकवा दिया? ये पापा कौन है? operation sindoor भी रुकवा दिया है क्या? नहीं है ना। और तब हमारे प्रधानमंत्री जी ने कहा था कि खून और पानी साथ में नहीं बह सकता। अगर खून और पानी साथ में नहीं बह सकता तो क्रिकेट और खून कैसे बह सकता है साथ में? जंग और क्रिकेट, खेल और जंग एक साथ कैसे खेले जा सकते हैं? तो ये तो सब बकवास है। इन्होंने देशभक्ति का व्यापार किया है। देशभक्ति का व्यापार, सिर्फ पैसा चाहिए। कल भी मैच इसलिए खेलने जा रहे हैं कि उस मैच से जितना पैसा मिलेगा, चंदा मिलेगा, वो उनको चाहिए। बस उसके सामने देश मर जाए, देश के लोग मर जाए, हमें कुछ परवाह नहीं। लापरवाही से हम खेलते रहेंगे और हमें देशभक्ति सिखा रहे। इसलिए कल पूरे राज्य में, महाराष्ट्र में शिवसेना की महिला कार्यकर्ता सड़क पर उतरेगी और भाजपा एक operation sindoor उन्होंने किया, लेकिन बाद में वो करने जा रही थी एक मुहिम, हर घर सिंदूर। सारे लोगों ने आलोचना की, उसके बाद उन्होंने कहा कि ऐसे हम नहीं करने वाले थे। तो कल हर घर से सिंदूर हम मोदी जी को भेजने वाले हैं।
महाराष्ट्र राज्याला पहिला मुसलमान उपमुख्यमंत्री मिळाला असता. या उद्धव ठाकरेंनी अस्लम शेखला शब्द दिला होता असं मी ऐकलेलं की तू माझ्या मुलाला दिशा सालियनच्या केसमधून वाचव, मी तुला महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री बनवतो काँग्रेसशी बोलून. मग तेव्हा तुला पाकिस्तान आठवलं नाही? ज्या अस्लम शेखनी त्या मालवणीला मिनी पाकिस्तान म्हणून ठेवलंय, तू त्या राज्याचा उपमुख्यमंत्री बनवण्याचा पाप हाच uddhav thackeray करत होते. आणि काय पाकिस्तान आणि भारताच्या मॅचचं बोलतात? अहो, ह्याचे काही नातेवाईक हा बुकी म्हणून काम करतात IPLचे. काय करतो त्याचा तो सरकारी भाचा जो होता पहिला, जो आता आमदार झालाय, तो सचिन वाजे बरोबर काय करायचा? IPL मॅचेची बुकी बुकिंगकडून पैसे घ्यायचे, लोक वसुली करायचे. आणि हे पाकिस्तान आणि भारत आणि पाकिस्तान मॅचबद्दल बोलतात. म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या नेते मंडळींना ह्यांच्याकडून, ह्यांच्यासारख्या जिहादी हृदय सम्राटकडून आम्हाला काय सर्टिफिकेटची गरज नाही राष्ट्रभक्ताची. तू पहिला तू घरामध्ये किंवा तुझ्या पार्टीमध्ये, आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्याचा प्रत्येक उमेदवार मुल्ला मौलवीच्या बरोबर बसून दाढी कुरवडत होता. शुक्रवारी फक्त सिलेंडर वरती करण्याचं बाकी होतं, बाकी सगळं वरती झालेलं.
तेव्हा आठवलं नाही पाकिस्तानवर राग आहे?
ऑपरेशन सिंदूरवरती त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही सिंदूर असं टॅगलाईन दिली, परंतु आता
अरे, ऑपरेशन सिंदूरच्या टायमाला हा लंडनमध्ये बसलेला थंडी हवा, थंड हवामध्ये, तेव्हा एकदा तरी आठवलं का ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने हिंदू समाजाला साथ द्यावी, हिंदू समाजाची आठवण करावी? तेव्हा लंडनच्या कुठल्या हॉटेलमध्ये, कुठल्या बारमध्ये कोण बसलेला फोटो दाखवू काय मी? हा काय ऑपरेशन सिंदूरच्या बद्दल बोलतोय? तेव्हा लंडनवरून परत यायचं ना, मग सांगायचं की मी माझी खाजगी जो माझा दौरा आहे लंडनचा, मी ऑपरेशन सिंदूरमुळे माझ्या भारतीय लोकांना अशा अशा पद्धतीच्या अतिरेकीने हल्ला केलाय, चला मी लंडनवरून परत येतो आणि मी इथे राहतो भारतामध्ये. तेव्हा आठवलं नाही याला भारत ऑपरेशन सिंदूरच्या टायमाला?
कुठेतरी.
तेव्हा लंडनची थंड हवा खात होता.